नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर संध्याकाळचे 4 वाजलेले आहे. सकाळी वेळ भेटला नाही, स्वयंपाक वगैरे केला आणि माझं आहे ना डोकं इतकं दुखत होतं ना, झोपून गेली मी. तर 3 वाजता उठली, थोडी फ्रेश झाली, चहा घ्यायचा बाकी आहे आमचा आला, आता चहा ठेवते. पूर्ण कॅन्टीनचं सामान लावायचा बाकी आहे आणि सकाळी मी सर्व कामं आवरून आणि मग झोपली होती. तर आता मी पहिले ना चहा ठेवते आणि मग बोलते तुमच्याशी. चहा झाला आणि मला खायची शेव, तर मी शेव काढून घेतली इकडे आणि आमचा दोघांचाच ठेवला आहे मी चहा. या चहा घ्यायला मस्त असा दुधाचा चहा आहे. तर माझं आहे ना सकाळपासून असंच पडलेलं आहे, पण घरं दारं सर्व आवरले गेलेले आहे. आणि शेजारची दीदी गेलेली होती गावात, तर तिला म्हटलं बाई आता संक्रांत येते जवळ, तर आपल्याला लाडू बांधावेच लागतील म्हटलं, तर तीळ घेऊन ये. तर तिने ना 2 किलो गूळ घेऊन आली. तिला सांगितलं होतं म्हटलं 2 किलो गूळ घेऊन ये. 1 किलो तीळ आणली, 170 रुपये किलो भेटली तीळ. आणि गूळ 55 रुपये म्हणत होते, 55 रुपये गूळ भेटला. खोबरं भेटलं, अर्धा किलो घेऊन ये म्हटलं, हाय माझ्याकडे अर्धा किलो खोबरं पडलेलं, तर अर्धा किलो घेऊन ये म्हटलं. तर ते म्हणे 110 रुपयाचं भेटलं. दीदी गेली ती. आणि शेंगदाणे घेऊन आली परत 1 किलो. तिला म्हटलं घेऊन ये शेंगदाणे वगैरे, हे लागतातच आपल्याला, तर हे 1 किलो घेऊन आली, 110 रुपये किलो ते पण. आणि ते असा मस्त 500 रुपयात मस्त बाजार करून आणला ती. आणि हा सर्व सामान आता लावून घेते मी.
मला एक पार्ले.
तर तुला जायचं नाही का क्लासला? नो.
मला क्रॅकजॅक दे ना मम्मा.
आणि यावेळेस ना मी ना मिक्स डाळ घेऊन आलेली आहे, याच्यात सर्व डाळी आहे मिक्स. काय झालं कुठं? तर मी ती आज नाही तर उद्या करणार आहे. उडदाची डाळ होती नी माझ्याकडे, ती डाळ घेऊन आली. हे एका साईडला ठेवावं लागेल उद्या. एका साईडला ठेवावं लागेल. ए टाकाने नको फोडू आणि इकडे. मॅगीचे 2 पुढे घेऊन आली का? हा आपली मुंगाची डाळ घेऊन आलेली आहे. डाळीमध्ये थोडं थोडं घेऊन येते मी, कारण की लगेच भुंगरं लागून जाऊ, आपलं किडं लागून जातो, त्याच्यामुळे ना थोडं थोडं घेऊन येते.
आणि यावेळेस मी घेऊन आली कांदा लसूण मसाला,
बोला साहेब.
तो पण एका साईडला ठेवते.
जाऊ द्या.
आणि मग सर्व आपलं रोजचंच लागणारं सामान आहे.
मुंबईवाल्याचा विषय आला. मुंबईवाल्याचा बाकीचा
गुडिया राणीचे रबर खराब झालेले होते, ते रबर घेऊन आली मी. आणि मग आपल्यासारख्याला बी लागतं. हे बघ छान आहे रबर गुडिया,
इन्स्पेक्शनचा काहीतरी डॉक्युमेंट आहे, ते पाहिजे.
तर हे रबर घेऊन आली मी, मस्त आहे छान.
त्यांचा फोन आला होता, ते बघतो मी नंतर.
ते पण भेटले 35 रुपयाला, 6 पीस आहे.
असेल तर मग. काय?
बदाम काजू संपले होते ते घेऊन आली. परत आपले मसाले संपलेले होते आणि मसाले तर लागतातच, पावभाजी मसाला हा आहे थोडासाच आहे, त्याच्यामुळे मग तरी पण घेऊन आली एक्स्ट्रा.
हा मग.
आपला चिकन मसाला, दीपक मसाला असे पाऊच घेऊन आली.
आहे माझ्याकडे अजून 3-4 तासात करतो. मी घरी आहे.
आपला पनीर मसाला,
हा, पाचच्या पुढे या. पाचच्या पुढे या बा असं. हो.
पोहे लागतं, 2 पाकिटं घेऊन आली पोह्याचे.
हो. हा, चालतो. चालेल चालेल.
हे बघा इथंच ठेवलेलं आहे आणि शोधते आपलं त्यांचं पनीरची 3-4 घेऊन आली मी, पण लागतातच म्हटलं. आणि आहे ना अख्खा मसूर आहे, अख्खा मसूरची डाळ पण खूप छान लागते, तर मी करून दाखवणार तुम्हाला रेसिपी, तर ते पण घेऊन आली मी. आणि आपलं हे नमक, सेंदा नमक, ते पण 2 घेऊन आली पाकिट. आणि गुडिया राणी ना खाऊ खाण्यासाठी ना आईस्क्रीम वगैरे खाण्यासाठी तिचं पॉकेट घेऊन गेलेली ती. लिप बाम आणला मुलांनी, परत कृष्णाने फेसवॉश, मेहंदीची पुडी. आणि आज बुधवारचा बाजार पण आहे, बाजारात पण जायचं आहे मला. फक्त एवढंच आवरायचं आहे मला आणि झाडू मारून पोचा मारायचा आहे. सर्व किचन ओटा वगैरे सर्व आवरलेलं आहे. आणि सकाळी इतकं डोकं दुखत होतं माझं खूपच, म्हणजे ना मला म्हणजे असं मनच लागत नव्हतं, त्याच्यामुळे मी सामान लावायचं राहून दिला आणि थोडा आराम केला. आराम केला की कसं बरं वाटतं. चहापत्तीचा पुडा घेऊन आली, 1 किलोचा आहे तो, लागते आपल्याला, त्याच्यामुळे म्हटलं घेऊन येते. साखर घेऊन आली, साखर पण लागते मला भरपूर, आमच्याकडे पाहुणे जास्त येतात, साखर, चहापत्ती आणि साबुदाणे घेऊन आली आणि तांदूळ घेऊन आली. हे पण बिर्याणीचेच आहे, ते घेऊन आली. डाळ 10 किलोच्या वरती आहे 2 पॉकेट. आणि एक हे आणलं आपलं बिर्याणीचं दावतचं. आणि मिठाचे पॉकेट घेऊन आली. ते जर संपलं म्हटलं एक्स्ट्रा राहू द्यायचं, त्याच्यामुळं मग मी हे घेऊन येते. आणि माझी चहा गाळणी ना इतकी खराब झाली होती, 2 आहेत, एक खराब झालेली एक चांगली आहे. आणि कधीतरी ना भांड्यांमध्ये राहते ना, त्याच्यामुळं ना मग परत धुवा हे करा, एक्स्ट्रा घेऊन आली मग मी चहाची गाळणी. तेल वगैरे काढलं, आमचं तेल संपलेलं होतं डोक्याला लावायचं, ते बदाम ऑइल त्यांनी काढून घेतलं. आणि छोटी बॉटल, एक मोठी बॉटल ती काढून घेतली. बाकीचं सामान बरंच सामान त्यांनी काढून घेतलं. आपलं धनिया पावडर लागते ती पण. आणि बिस्किटे तर जास्त लागतं आम्हाला. गुड्डेचे बिस्किट हे खाता मुलं, आणि मला आणि यांना पार्ल्याचे बिस्किट आवडतात. हळद, आपलं टमाटर सॉस हा आहे माझ्याकडे एक बाटली पडलेली, पण घेऊन आली. तिखट घेऊन आली. गुडिया चल ना बेटा. आणि फॅन अँड लवली लावते मी, उन्हाळा असो पावसाळा असो हिवाळा असो, मला फॅन अँड लवली शिवाय होतच नाही. तर एक घेऊन आली, हा एक पडलेली तर एक घेऊन आली मी. आपला दीपक मसाला 2 पाकिटं घेऊन आली. ब्रश आहेत तरी पण मी एक्स्ट्रा राहू देते घरात. आणि हे 6चं पॉकेट आहे, घेऊन आली एक तरी. 99 रुपयाला भेटलं. 99च होतं ना, हां 99च किंमत होती तिथं. आपला ह्या मिसळ पाव मसाला तो नव्हता माझ्याकडे, संपलेला होता. चल रे बेटा, चल चल चल. आणि कोलगेट घेऊन आली 2 पॉकेट. आणि आपलं इनोचे पॉकेट घेऊन आली. कधीतरी ॲसिडिटी वगैरे होते तर म्हटलं घेऊन येते. आणि यावेळेस ना मी लॅक्मेचं आपलं हे घेऊन आली, लॅक्मेची क्रीम आहे आपल्या थंडीमध्ये लावायची.
तर असा होता माझा डीमार्टचा सामान. आणि दरवेळेस माझा असा डीमार्टचा सामान जातो, 1.5 महिना आरामशीर जातो मला, 1.5 1.75 महिने घेऊन येते मी. याच्यात तर बऱ्याचशा वस्तू नाही आहे, साबण नाही आहे, कपड्याला लावायचे साबणं नाही आहे, ते भरपूर पडलेलं आहे माझं, त्याच्यामुळे म्हटलं नको आता ते साबणं वगैरे नाही. आणि एवढंच सामान माझं 13,000 रुपयामध्ये बसलेलं आहे. ते जर राहिलं तर मग 15-16मध्ये आरामशीर जातं सर्व सामान. आणि 2 महिने तरी धरून घ्या, 2 महिन्यानंतरच जाते मी कॅन्टीनमध्ये, सॉरी डीमार्टमध्ये. 2 महिने मला आरामशीर जातं. 15,000चं सामान, 15-16 हजार रुपये लागून जातं साबणं वगैरे जर राहिले तर. तर चला मी ना पूर्ण लावून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. सर्व आवरलं झालं माझं आलं आणि हॉल वगैरे सर्व क्लीन करून घेतलं. फक्त लोणचांची बरणी पडलेली आहे, ती काही फ्रीजमध्ये ठेवली नाही आहे, त्याला आता संपवायचं आहे म्हणून. आणि किचन वट्टा वगैरे सर्व क्लीन झालं, फक्त तांदूळ भरायचे बाकी माझे. तांदूळचा डब्बा धुवून ठेवलेला आहे आणि तेलाचा डब्बा माझ्याकडनं उचलला जात नाही. आणि किचन वट्टा वगैरे सर्व क्लीन करून घेतलं मी. आणि आता जायचं आहे मला बाजारात. डब्बासुद्धा मी धुवून ठेवला तांदूळचा. आता भाजीपाला वगैरे घेऊन येते. आणि तीळसुद्धा मी बाहेर काढून ठेवलेली आहे, उद्याच्याला आहे ना तिला पूर्ण साफ करावी लागेल म्हणून म्हटलं माती वगैरे राहते त्याच्यात, खडे वगैरे राहता ना, तर मी ते पूर्ण क्लीन करून घेईल उद्याच्या दिवस. ठेवली म्हणजे ठेवली जाते ती, त्याच्यामुळे म्हटलं आता ठेवायचीच नाही तिला, आता उद्या मी तिला क्लीन करून टाकणार. बाहेरचं झाडू पोचा वगैरे सर्व आवरलं गेलं माझं आता. आणि पिशव्यासुद्धा काढून ठेवलेला आहे. मला जायचं आहे बाजारात, बाजार करून येते. गुड्या गेलेली वरती आणि आता 6ला 10 कमी 8:30 झाले. भाजीपाला वगैरे सर्व घेऊन आली, खिचडी टाकली आणि तिकडनं येताना ना मासे घेऊन आली मी. तर आता मासे फ्राय बनवते. काय ग, भाजीपाला साफ करायचा बाकी आहे, कोथिंबीर वगैरे साफ करून ठेवली मी आणि फक्त मेथीची भाजी काढून ठेवलेली आहे. सर्व सामान आता नंतर लावते. आल्या आल्या लगेच स्वयंपाकला लागली. खिचडी झाली माझी आणि छोट्या कुकरमध्येच लावली, कारण की मासे आहेत ना, मासे फ्राय कृष्णा मी आणि हे खाता, आम्ही तिघच जण खातो, गुड्या राणी काही खात नाही म्हणून थोडीशी खिचडी लावून दिली आणि मासे फ्राय करून देते आता मी त्यांना.
आणि रेसिपी सुद्धा टाकलेली मी, परत परत नको वाटतं मग टाकायला तेच ते. आणि मासे आम्ही ना 2-3 महिन्याने खातोय खूप, म्हणजे मार्गशीर्ष महिना आला परत मासे आणलेले नव्हते आम्ही भरपूर दिवसापासून. मग म्हटलं यांना म्हटलं घेऊन घ्या, तुम्हाला खायचं मन होतं इथं. आणि थोडीशी खिचडी लावली जाईल म्हटलं मग. मासे तळून झाले माझे, फक्त आता थोडेच राहिले. जेवण करतो आम्ही आता. चल बसा जेवायला तुम्ही. जेवण करून घेते आणि मग बोलते. जेवण झालं आणि व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो, तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ताई श्याम ते कचऱ्यात छोटा.
भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
श्याम.